मंडळी, कसा आहे? तर आज विषय असा आहे की आज आमच्या मंडळाचा महाप्रसाद आहे आणि आमच्या म्हणजे काकू, प्रतीक आणि कल्याणी यांच्याकडनं सत्यनारायणची पूजा आमच्या मंडळात आहे. तर ती खूप छान अशी आमची अप्रतिम मूर्ती आहे, ते तुम्ही बघालच याच्यात व्हिडिओमध्ये मंडळाची मूर्ती. आणि चला तर मग आपण पूजा पण बघूया, काय काय सामग्री आहे, काय आहे काय नाही, कथा कशी आहे काय आहे ते जरा ऐकूया. चला तर मग भेटूया पुढे. तर आज माझा भाऊ आणि त्याची बायको दोघं जण असे पूजेला बसलेले आहेत. हे आमच्या काकू आहेत, दोघी जणी बसलेले आहेत आणि इथं श्री सत्यनारायण महाराजांची पूजा मांडलेली आहे.
माधवाय नमः, नारायण नमः, गोविंदाय नमः, सकलकाय नमः, अधोक्षजाय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, परमानंदाय नमः, माधवाय नमः, उपेंद्राय नमः, मधुसूदनाय नमः, श्री व्यंकटरमणाय नमः. ओम प्रणवस्य देवी परमात्मा देवी गायत्री छंदो. ओम भ्रू ओम भ्रुवा ओम स्वाहा ओम महा ओम जनाः ओम तपाः ओम सत्यम ओम भर्गो देवस्यं धीमहि प्रचोदयातमम्. ओम आपो ज्योतिरसामृतं ब्रह्मभीश्वरम इष्टदेवतोभ्यो नमः. कुलस्वामी खंडोबा देवतोभ्यो नमः. कुलस्वामिनी तुळजा भवानी देवतोभ्यो नमः. मातृपितृभ्यो नमः. लक्ष्मीनारायणभ्यो नमः. सर्वोभि देवभ्यो नमो नमः. सकमो समको कपिलकोल लंबोदरगा विघ्ननाश द्रव्ये ध्यानादि वाहनादि षोडोपचारिक श्री सत्यनारायण महापूजा करिष्यते. देवाजवळ विडा ठेवा. मला दोन प्लेट पाहिजे. आता तुम्ही हे पाणी जे आहे ते सोळा वेळेला पाणी सोडायचं ताम्हणामध्ये दोघांनी. ओम नमः शिवायचा जप करायचा. हा सोडा.
देवताः ह्या अक्षता आपल्या चारी दिशेला शिंपडा. प्रोक्षण विधिदेवता च पूर्वरक्षन्तु विधिदेवताः. इंद्राय नमः. पश्चिमे विधिदेवता वरुणाय नमः. दक्षिणे विधिदेवता यमाय नमः. उत्तरा विधिदेवता कुबेराय नमः. सर्व वेदान विधिदेवता च श्री महागणपती पूजन करिष्यते. ही सुपारी ताम्हाणात घ्या, तांदळाच्या राशीवर आहे. सर्व वेदानां देवतानां नमस्कारामि. दोन वेळेला पाणी सोडा. आचम्य अद्यवर्णो विधिदेवताः गंधोदिका विधिदेवतोभ्यां नमः. गंध लावा. सर्व वेदानां देवतानां नमस्कारामि. अयातुले उजात विधिदेवतोभ्यां नमः. तुम्ही लावा. सर्व वेदानां देवतानां नमस्कारामि. अजंत सुपारी उतार त्या ठिकाणी ठेवा. श्री महागणपती देवता च शमीपत्राणां समर्पयामि. श्री महागणपती देवताः रक्तपुष्पं समर्पयामि. श्री महागणपती देवता च गजवस्त्रं समर्पयामि. सर्व वेदानां देवतानां नमस्कारामि. सर्वेषा विधिदेवताः अजंतवर्णो विधिदेवता च. गणपतीचं ध्यान करायचं. स्वाहा. श्री महागणपती देवता च महानैवेद्यं समर्पयामि. धेनुमुद्रां समर्पयामि. आता प्राणायाम करा. ओम भूर्वाय स्वाहा. कुलस्वामी खंडोबा देवता अद्य वर्णो तुळजा भवानी देवताः ग्रह देवता वास्तुदेवता अर्हत देवता श्री पार्थिव महागणपती देवताः नमो नमः. डोळ्याला पाणी लावून द्यायचं. आचम्य सर्व वेदानं देवताना नमस्कारामि. प्राणायामाचा अर्थ कसा आहे? प्राणायाम आपण करतो पण त्याचा अर्थ काय? देवाची पूजा चालू करताना आपण देवाला आवाहन करतो की माझी पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय, पंचप्राण, सोळावं मन आणि पंचमहाभूताचं वास्तव्य माझ्यावर पाहिजे. ज्ञानयुक्त मनुष्य आहे. म्हणून गणपतीला एकवीस दुर्गा वाहतात.
समजा एखाद्याला दृष्टी कमी आहे, पूजा करू शकणार आहे का? मांडी घालून बसता येत नाही, पूजा करणार आहे का? एखाद्याची दाढ दुखायला लागल्या, पूजा करता येणार आहे का? म्हणून आपण ईश्वराला आव्हान करतो की माझी ही सोळा इन म्हणजे मन म्हणजे सोळा इंद्रिय आणि पंचमहाभूत याच्या सान्निध्यात मला सुख मिळू दे. सर्व वेदानां देवतानां नमस्कारामि. हा, ते ओघळ आला तर त्यांना थांबतो थोडंसं. इकडच्या बाजूला लावा, गडद लावा, दिसलं पाहिजे. लावा लावा. हे त्यात जरा कुंकू घालून लावा की.
अंधारच पडायला, लाईट लावून घ्या.
ठीक.
हां, ती लाईट चालू आहे का? ती नाही आहे का?
आता हे लावा, तर खाऊची पानं लावा.
बंदच आहे.
आवाज.
आता दहा वाजले, दहा पाच.
नमस्कारामी. ही फुलं फळांचा बॅलन्स घेऊन लावायचे खाली. फळांचा बॅलन्स द्यायचा हो, आधार. ओम चंद्राय नमः, चंद्रास्य आहुतुमी. ओम भौमाय नमः, भौमास्य आहुतुमी. ओम बुधाय नमः, बुधास्य आहुतुमी. ओम बृहस्पते नमः, बृहस्पतीस्य आहुतुमी. ओम शुक्राय नमः, शुक्रास्य आहुतुमी. ओम शैनेश्वराय नमः, शैनेश्वरास्य आहुतुमी. ओम रावे नमः, राहुस्य आहुतुमी. ओम केतवे नमः, केतुसी आहुतुमी. अद्य वर्णो देवता चम नम ग्रह विलेपनार्थ देवतोभ्यां नमो नमः. सद्यवर्णानं देवता श्री सत्यनारायण देवता च अक्षतं समर्पयामि. साखर देवावर घालायची. सर्व वेदानां देवतानां नमस्कारामि. सर्वेषां देवताः शर्करोघृताद्यं देवावर हळदी कुंकू अर्पण करायचे. सर्व वेदानां अर्पण वर्ण टाकायचे. सर्व वेदानां देवतानां नमस्कारामि. सौभाग्यालंकारं समर्पयामि. धेनुमुद्रां समर्पयामि. परत पाणी सोडायचं.
आता चमचाण होता. सर्व वेदानां देवतानां नमस्कारामि. अभिषेक करा. शांताकारं मृडं शयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारण गगन सदृशं मेघवर्णं शुभांगमं लक्ष्मीकांतं कमलनयनं योनिर्गाभानुगम्यं वंदे विष्णु वैवहारं सर्वलोकनाथमाम्. अत्यवर्णो विधिदेवताः नमस्कारामि. सर्व वेदानां विधिदेवता च विलेपनार्थदेवतोभ्यां नमो नमः. पाच मिनिटं घाला. सर्व वेदानां देवतानां नमस्कारामि. शांताकारं मृणं शयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारण गगन सदृशं मेघवर्णं शुभांगमं लक्ष्मीकांतं कमलनयनं योनिर्घाभानुगम्यं वंदे विष्णुवयहारं सर्वलोकनाथम. मूर्ती स्वच्छ धुवून घ्या. पुसा की मूर्ती परत त्याच्यात कशाला ठेवली? अत्तर काढून ठेवलं तुम्ही. ती तामण त्याच्या खाली जाऊ दे. एक प्रत्येक विड्यावर नारळावर फुलं अर्पण करा. एक वेगळ्या प्रकारचं लावायचं म्हणजे चांगलं दिसतं. ते फुलाचं आणा इकडं. लावा नारळावर. म्हणजे असं असं फुल जे बसतं ते नारळावर ठेवायचं म्हणजे गंगळत त्या ह्याच्या पेरू आहे तिथं लावायचं, पलीकडे त्या ह्याच्याजवळ लावा. ही तुळस दोन्ही बाजूला ती बाहेर आली पाहिजे.
इकडे जरा. आरती चालल्या म्हणलं, सांडू नका.
थोडा दे तुझ्या आईला आणाय गेला.
आले आले.
अभ्यास करता करता आला.
ते विचारायचं ते म्हणजे गडबडीमध्ये.
हा फुललेला नारळ दक्षिणेबरोबर द्या.
अहो, तोच द्यायला सांगितलं.
तिथं पण कुठं आत्ताची बाटली सापडते का बघा.
समोर घे रे.
पूजा व्यवस्थित.
हो, छान झालं.
नाही नाही, वेळ काळाचा नाही. घटस्थापना ही देवीच्या स्थापनेचा दिवस. त्याला बघा, जी देवी काळाला पुरून उरली आहे त्याला वेळेचंच बंधन आहे का? रक्तबीजाचा संहार तिनं केला, तिने तुमच्या भस्मासुराचा केला, तिला तिला काळ वेळ काय आहे का? तर तीन दिवस चुलत चुलत असेल तर स्नानानं शुद्धी समजावून घ्या, नाहीतर आपण त्या चक्रात अडकलो का नाही त्यातनं बाहेरच निघत नाही. कारण भावकी असती मोठी.
त्यात केळ नाहीये ना?
केळ नाही, केळ घालायची नाही, केळ घातलं की राहायचं झालं.
केळ खायचं नाही. पोरींना काही रुमाल दिला तरी वापरतात तीच वापर. नाही, त्यात केळ म्हणून टाकायला नाही. वापरते ना असंच आणायचं.
दोन पानं ठेवायची, एक नाही.
मग ड्रेस वगैरे काय नको. आमच्यात स्टॉक एवढा आहे की मी वाटून
त्यातच आहे सुपारी.
ठीक आहे. घरचा नैवेद्य घेऊन आहे की एकत्र दाखवा. घरचा नैवेद्य आणि एकत्र दाखवा.
तर मला पूर्ण कथेपर्यंत थांबता आलं नाही, त्याबद्दल माफ करा, कारण की मला जरा एका ठिकाणी आईंना, मावशींना, स्वातीला यांना जरा सोडून येणं गरजेचं होतं, त्यामुळं मी मधनं उठून गेलो, त्याबद्दल जरा क्षमा करा. आणि हा व्हिडिओ इथंपर्यंतच आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओला नवीन दिवशी. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि श्री सत्यनारायण महाराज आपल्या सगळ्यांना आनंदात ठेवो. जय शिवराया.